श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की भीमसेनी कापूरचे आपल्या शरीरासाठी आणि आपल्या वास्तूसाठी कोणते फायदे आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया व्हिडिओला.
भीमसेनी कापूर तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की कसा असतो. थोडा महाग असतो पण तो सगळ्यात उपयोगी असतो, कारण दुसरे जे काप भीमसेनी कापूर जो असतो तो प्युअर कापूर असतो. तर घरात तरी तो त्याचाच उपयोग व्हायला पाहिजे. तर त्याचा उपयोग आपल्या शरीरासाठी सुद्धा होतो. तर आपल्याला जर सर्दी वगैरे झाली तर आपण सर्दीसाठी विक्स वगैरे वापरतो, पण ते वा ते जर तुम्ही न वापरता तुम्ही जर पाण्यात गरम पाण्यात जर भीमसेनी कापूर थोडा टाकून त्याची जर वाफ घेतली तर तुमची सर्दी लवकरात लवकर बरी होते. त्याच्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला असा आहे की तुमच्या जे केस असतात ते केस जर जास्त गळत असतील, जा जास्तच तुमचे जे केस असतात ते गळत असतील किंवा डॅन्ड्रफ झालेला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर असतो तो टाकायचा आणि ते तेल तुम्ही मुळांशी लावायचं. तर असं जर तुम्ही केलं तर त्याच्याने सुद्धा तुमचे केस गळती जी असते ती थांबत असते आणि जो डॅन्ड्रफ जो असतो तो सुद्धा होणार नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे की दाढदुखी. दाढदुखीसाठी सुद्धा आपल्याला माहिती आहे की कापूर आपण यूज करतो, पण दुसरा जो कापूर असतो तो केमिकलरित्या बनवलेला असतो आणि हा जो कापूर असतो तो याच्यामध्ये केमिकल नसतं. तर हा कापूर तुमच्या शरीरात जरी गेला तरी याच्याने काही तुम्हाला नुकसान होत नाही. तर मग काय करायचं, कापूस घे कापूस घ्यायचा, त्याच्यावर तो भीमसेनी कापूर ठेवायचा आणि ते तुम्ही दाढखाली ठेवू शकतात. म्हणजे तो एखाद्या वेळेस तुमच्या शरीरात जरी गेला तर त्याच्याने काही नुकसान होणार नाही आणि तुमची दाढदुखीसुद्धा लवकरात लवकर थांबेल. तर आता हे झाले तुमच्या शरीरासाठी. तर आता यापुढे तुमच्या घरातल्या काही म्हणजे तुमच्या घरासाठी काही भीमसेनी कापूरचे काही उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे घरातली नकारात्मकता काढण्यासाठी कापूरचा हा उपयोग केला जात असतो. म्हणजे कापूरने घरात घरातली ही नकारात्मकता जात असते. आणि दुसरं म्हणजे तर यानंतर पुढचं आहे की तुम्ही धुनी करत असणार घरामध्ये, जे स्वामी सेवा करतात ते प्रत्येक गुरुवारी धुनी करतातच घरामध्ये. तर ते धुनी जी करतात त्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचा आणि ते पूर्ण घरात फिरवलं तरी चालतं. याने काय होतं की कापूर हा घरातली नकारात्मकता शोषून घेतो तो. तर असा हा नकारात्मकता घालवण्यासाठी फायदा आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे
अजून एक आहे की घरात जर भांडणं कटकटी असं काही होत असेल तर तुम्ही त्यासाठी काय करायचं, भीमसेनी कापूर घ्यायचा एक, तो तुपामध्ये बुडवायचा, त्याच्यावर दोन लवंगा ठेवायच्या आणि तो जाळायचा. याने काय होतं, याने सुद्धा तुमच्या घरातले जे भांडणं कटकटी असतात हे लवकरात लवकर बंद होतं. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे की आपण म्हणतो की आपल्या घराला कोणाची नजर लागली असेल तर काय करायचं, घराबाहेर जायचं, दोन हातामध्ये मुठींमध्ये दोन दोघं हातांमध्ये भीमसेनी कापूर घ्यायचा आणि तो आपल्या घरावरून सात वेळेस उतरवून टाकायचा आणि तो बाहेरच जाळायचा. एका मडक्यात जाळा, नाही तर बशीमध्ये बशी घ्यायची, बशीमध्ये जाळायचा. पण मग त्याने काय होतं की जी नजर लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल तर ती निघून जाते. जो घराला नजर लागले ते जे तुम्हाला सांगितलं तो सात दिवस उपाय करायचा आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर ज्याला पितृदोष कालसर्पदोष असेल त्याने देवासमोर रोज सात दिवस हे करून बघा. तेच एक कापूर घ्यायचा, त्याच्यावर दोन लवंगा ठेवायच्या आणि ते जाळायचं. हे तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव नक्की येईल. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुमच्या घरात जर अन्नसाठा वगैरे कमी राहत असेल किंवा धनधान्य लगेच संपत असेल तर यासाठी काय करायचं की महिन्यातून चार वेळेस हा उपाय करायचा. मंगळवारी करा, नाही तर चार मंगळवार करा, नाही तर चार शुक्रवार करा. एक बशी घ्यायची, त्याच्यामध्ये भीमसेन कापूर ठेवायचं, त्याच्यावर दोन लवंगा ठेवायच्या आणि ते जाळायचं. तर असे तुम्ही चार मंगळवार नाही तर चार शुक्रवार करा. आणि हे तुम्हाला रात्री संध्याकाळी सगळं आवरून झाल्यावर किचन ओटा स्वच्छ करून त्यावर जाळायचं आहे. म्हणजे त्यावरती बशी ठेवायची, त्यात कापूर ठेवायचे आणि कापुरावर दोन लवंगा ठेवून ते जाळायचे आणि ते पूर्ण जाऊस तर तुम्ही तिथेच थांबायचं आणि अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की आमच्या घरातला अन्नसाठा कधीही संपू देऊ नको आणि धनधान्याची कमतरता होऊ देऊ नको. हा पण हे सगळे जे उपाय आहे ते मी सांगते आहे, पण ते तुम्ही मनाने केले पाहिजे. तुमच्या मनात एक पॉझि पॉझिटिव्हिटी पाहिजे, सकारात्मकता पाहिजे की नाही हे आपण केल्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या होणार आहेत, तर त्या त्यामुळेच ते होईल. नाही तर तुम्ही करणार पण मग पण मनात तुमच्या शंका असेल कुठेतरी होईल का नाही, होईल तर होईल का नाही, तर तसं नाही. करताना मनात एक सकारात्मकता पाहिजे, तर त्याचा प्रभाव अजून जास्त येत असतो. तर असे हे भीमसेनी कापूरचे काही फायदे आहेत वास्तूसाठी आणि आपल्या स्वतःसाठी, की तेच तुम्ही केले, दुसरा कापूर न वापरता, केमिकलयुक्त का कापूर न वापरता भीमसेनी कापूर जर वापरला त्याचा फायदा तुम्हाला सगळ्यात जास्त होईल. तर बघा, नकारात्मकता जाईल लवकरात लवकर घरातली. श्री स्वामी.